दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब जयंती उत्सव मंडळ, संजयनगर, कुमठा नाका येथे बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी सोलापूर प्रादेशिक कार्यालयाचे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अमरसिंह गवारे आणि आसिफ मुलाणी, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर, तसंच मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्यात आला आणि त्यांनी केलेल्या कार्यांबाबत सर्वांनी कृतज्ञता व्यक्त केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.